नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती येवला, सोयाबीनचा वाण लोकल, आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल, आवक आठशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक तीनशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बार्शी वैराग सोयाबीन लोकल, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन लोकल, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक आठशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे प पंच पंचावन्न रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे बहात्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीनचं वाण पिवळा आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल.
जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.